माझा एवढाच विषय आहे का बा उपस्थित असलेले सर्व आमचे कार्यकर्ता राष्ट्रवादीचे, मी जे उभे केलेले आहेत, जे मा माझा तिकीट दिलेलं आहे मी सुरेताईंना आणि अनिल गायकवाडला, अनिल गायकवाड आणि हे आमचे राजकारणाच्या मधले बाबा पार्टी जे पार्टी जे बोलेल ते मी काम करणार आहे. माझ्या हिशोबाने मी पा काम केलं आहे. माझ्या राष्ट्रवादीला मी पूर्णपणाने सपोर्ट करून श्री निवडून आणणार. शिर्क्यांनी केलेली अफवा आहे का बा, का म्हणून केली त्यांनी माझ्याबद्दल, का असं भानवतमध्ये कुठल्या शहरामधला तो कुठला आलेला आहे? तो आलेला आहे एक सांशीमधला, सांशीमध्ये एक मोठा खेडागाव आहे, त्या खेड्यामधला जो आलेला आहे त्याची काय तिथं लायकी आहे? त्या जे शिर्के खानदानामधील तो राहतोय म्हणून गाव आहे, सांशी गावामधला, त्याला कोणतरी विचारतो का तिथं? सांशी गावामधला त्याला हाकलून काढलेला आहे. तो काय माझ्या पुढे बोलाल? माझे नातेवाईक तिथं, नातेवाईक मला सांगितलेलं आहे का ते काय शिर्क्याची चीज आहे ती, ह्याला त्याला फसून शनी जमिनीच्या बाबतीमध्ये केलेले कार्यक्रम आहेत त्यांनी, ते मला चांगलं माहिती आहे आजपर्यंत. त्यांनी काय बोलतोय, माझं पण तिथं आहे सर्व सांशीमध्ये, माझी जागा आहे, ते ह्या भावामध्ये ते त्या भावामध्ये त्या चाललेलं आहे. हे कशाबद्दल ह्यांनी फुकट फुकट अफवा केलेली आहे का कुठेतरी आपण ह्या महादू जाधवला कुठेतरी खाली करायचे म्हणून? हे असं चालत नाहीये. हे त्यांनी स्वतःनी समजून जायला पाहिजे का आपण काय चीज आहे. त्या सांशीमध्ये त्याला तुला काय इज्जत आहे हो? हे महादू जाधवसाठी बोलायला भानवत गावात ग्रामस्थ मंडळ असतं, ग्रामस्थ मंडळाने मला काय बोलत असतं तर हे ठीक आहे. हा कोण? हा तिथं उपरा आलेला सांशीचा म्हणजे एक खेड्यामधला माणूस हा शहरामध्ये येऊन नाटकं करतो इथं. तू तुझ्या जाऊन सांशीला बस तिथं, तेव्हा समजेल सांशी काय चीज आहे. आणि तिथना तू आलेला आहेस आणि तू इथं शिकवतोस महादू जाधवला, तुला माहिती आहे महादू जाधव काय चीज आहे ती? राष्ट्रवादीच्या सोबतच आहेत हे समजल का बाबा राष्ट्रवादीच्या समोर आहेत का शिवसेनेच्या बरोबर आहेत हे समजल त्याला. तू अशा फालतू गोष्टीमध्ये बोलू नकोस कधी, आणि तू ही चर्चा नको करूस असं. तू अशील इकडे लोकांना ते कर हे कर, इकडे भरव तिकडे भरव, हे चालणार नाही भानवतमध्ये ग्रामस्थामध्ये. ग्रामस्थ बघल काय येते, ग्रामस्थ असं नाहीये, ग्रामस्थ चांगलं ऐकून आहे सर्वांचं का महादू जाधव आहे का अजून कोण आहे. मी ज्या वेळेला बाबा माझी उमेदवारी मी काय केलं, भानवत गाव आहे ठीक आहे, भानवत ग्रामामध्ये माझी मिसेस बोलली का मला उभं राहायचं नाहीये, मला उभं नाही राहायचंय बाबा, तुमचं ओपनमध्ये होतं ठीक आहे, मी एवढ्या वर्ष पंधरा वर्ष तुमच्या समोर राहिलो, पण मला नाही राहायचं. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं असतं का बाबा ठीक आहे तुम्ही असले तर ठीक आहे, मी तुम्हाला सपोर्ट करेन आणि तुमच्या बरोबर असतो मी, मला लेडीजमध्ये राहायचं नाही एवढं मी त्या माझ्या मिसेसला चिकार हे केलं, पण मिसेस बोलते मला नाही राहायचं, म्हणून मी माघारपाली घेतली. नेहमी काय म्हणजे मला माझी राष्ट्रवादीची सीट निवडून आणायची आहे, मी त्याच्यासाठी आहे, मी कुणाचं ऐकायला नाही बसलो, मला पार्टीचं काम करायचं आहे. आणि मी स्वतः उभे केले त्या दोघांना, त्या दोघांना कशासाठी उभे केले आहेत? निवडून आणण्यासाठी, माघारपाली घ्यायसाठी नाहीये. मला कोणी मोठं शहाणा आला आणि कोण दादागिरी आले ते दादागिरीची भाषी महादू जाधवला चालणार नाही. किती दादा येऊ दे कोण, मी कुणाला घाबरत नाहीये, हे माझे शब्द आहेत.